नमस्कार. मराठी साहित्य स्पर्धा मंचाद्वारा आयोजित दिवाळी विशेष कथा अभिवाचन स्पर्धेत मी मुग्धा वझे भोकरी किरण क्षीरसागर यांनी लिहिलेली नजर या कथेचे अभिवाचन करीत आहे. सदर कथेचा भाग क्रमांक एक सुरू करत आहे. पावसानं पहाटेपासून सगळ्या शहरावर संततधार धरली होती. सकाळच्या दहा वाजता देखील चांगलंच अंधारून आलं होतं. मेहतानं वायपर सोबत गाडीच्या हेडलाईट सुद्धा सुरू केल्या. धंदा काय तुला फुकट पैसे द्यायला सुरू केलाय काय? नाही रे बाबा नाही, टाइम संपला ना मग पैसे टाक माझे. मेहता पोटाचा वाढत चाललेला घेर सांभाळत गाडी चालवत होता. डॅशबोर्डवरच्या होल्डरला लावलेला त्याचा आयफोन गाडीच्या हेलकाव्यांसोबत थरथरत होता. फोनच्या स्पीकरवर निलेशभाई काकुळतीला आला होता. मेहता शेठ, मला थोडीशीच मुदत हवी आहे, तुमचे सगळे पैसे परत करतो. निलेश भाई, मेहताने तोंडातल्या गुटख्याचा तोबरा सांभाळत गोड आवाजात म्हटलं, तुला एकदा मुदत वाढवून दिली ना मी, आता आणखी किती वेळ द्यायचा? हा शेठ, पण तुम्ही व्याज पण वाढवलं होतं ना. निलेश भाईचा चाचरलेला आवाज. ठीक आहे, सहा महिन्यांची मुदत देतो. Thank you Mehta Sheth, thank you so much. दीड टक्के व्याज वाढव. दीड टक्के? निलेश भाई जवळजवळ किंचाळलाच. मेहता शेठ, मी कसा देणार? देणार रे, तू बरोबर देणार, आणि नाहीच दिले ना तर मला येतात ना घ्यायला. मेहता शेठ प्लीज, मेहता शेठ प्लीज. मेहताने खुदू हसत फोनच्या बटनाकडे हात नेला, पण काही सेकंद थांबला. फोनमधून निलेशभाईच्या विनवण्यांचा आवाज येत राहिला. मेहताच्या तोंडावर निलाजर हसू उमटलं. मग त्याने कंटाळून फोन कट केला. गाडीनं बरिस्ता जवळून लेफ्ट टर्न घेतला. चाक एका खड्ड्यातून पुढे गेलं. गाडी हिंदकळली. आईची गाण या बीएमसीच्या बेंचवर रोड टॅक्स कशाला घेतात आमच्याकडून, हरामखोर साले. गाडी थोडं पुढे गेली. सिग्नल लागला. मेहतानं गाडी थांबवली. ट्रॅफिक थबकलं होतं.
मेहतानं काच खाली घेतली. गाडी आणि फुटपाथ यामधील जागेत पचकन थुंकत त्याने तोंडातला मलिदा रस्त्यावर ओतला. पलीकडे मोठा नाला दुथडी भरून वाहत होता. त्याला लागून फुटपाथ होता. त्यावरून चाललेली माणसांची ओली झार वर्दळ त्याच्या डोळ्यात खुपली. फुटपाथच्या सीमारेषेवर गच्च तुंबलेलं डबकं घाणीचे भपकारे मारत होतं. त्यावर घोंगावणाऱ्या माशा गाडीत येऊ नयेत म्हणून मेहतानं काच बंद करण्यासाठी बटनावर बोट ठेवलं. साब दो रुपया. भिकाऱ्यानं वाटीतल्या पैशांचा खुळ आवाज करत मेहतासमोर हात पसरला. कळकटलेल्या ढगळ जीर्ण कपड्यातलं ते सुकलेलं शरीर मेहताच्या दरवाजाजवळ डुलत उभं होतं. त्याच्या अंगाला दारू आणि दुर्गंधी मिश्रित कुबटसर वास येत होता. डोळे खोल गेलेले. त्यात कसलीच आशा नव्हती. दोन रुपयांची सुद्धा नाही. तो सवयीने येऊन उभा राहिला होता. वाढलेल्या दाढी मिशांची परस्परांमध्ये गुंत झाली होती. दाढीच्या खाली गळ्याशी मोठालं लालसर गळू झालं होतं. लिबलिबीत आवंढा गिळताच हळणार. मेहताला सरसरून शिशारी आली. भोसडी के हट ना. मेहताने दात ओठ खात गाडीचा दरवाजा हूल दिल्यागत अर्धवट उघडला. ते डुलणारं शरीर बचावासाठी किंचित मागे सरकलं. काही क्षण तिथेच डुलत राहिलं. पावसाचा जोर वाढत चालला होता. अंधार रात्र झाल्यासारखा वाढला. हिरवा दिवा लागला. ट्रॅफिक सुटलं. मागच्या गाड्या हॉर्न वाजवत काचा खाली करून मेहताला शिव्या घालत पुढे जाऊ लागल्या. मेहतालाही निघायचं होतं, पण तोपर्यंत त्या भिकाऱ्यानं वाटी खुळखुळवत पुन्हा एकदा मेहताच्या दिशेनं पाऊल टाकलं. यावेळी तो दरवाजाच्या जास्तच जवळ आला. साब. त्याचा चेहरा मेहताच्या अधिकच जवळ आला. घाणीच्या खपल्या चढलेल्या त्या गळ्यावर ताण आला. गळ्यावरचं तट्टटलेलं गळू उचमळलं. त्याच्या आतला लालसर द्रव बाजूला झाला आणि पातळसर त्वचेच्या आत पिवळसर पू जमा झाल्याचं मेहताला स्पष्ट दिसलं. त्याला क्षणभर ते गळू होळीच्या फुग्यासारखं टचकन फुटल्याचा आणि तो त्यातल्या लाल पिवळ्या चिकट द्रवात नखशिखांत भिजून गेल्याचा किळसवाणा भास झाला. त्याच्या आतली कुठलीशी तार जोरानं छेडली गेली. तो तिरमिरीत गाडीचा दरवाजा उघडून बाहेर आला. त्याने दोन्ही हातांनी गाडीचा आधार घेतला. डावा पाय जमिनीवर ठेवला. उजवा पाय शक्य तेवढ्या वर उचलला. नाकात गेलेला तो भपकारा, मळमळ, डोक्यातली शिशारी, त्याच्या न झालेल्या स्पर्शातला शहारा, त्याचं गळू फुटण्याची भीती, असं कितीतरी त्याच्या पोटा कमरेत एकवटलं. मग त्याने धरून ठेवलेला श्वास सोडून द्यावा तसं ते सगळं त्याच्या अंगावर सोडून दिलं.
लाथ जोरदार बसली. काहीतरी मोडल्यासारखा काडकन आवाज आला. सुकलेलं शरीर लडबडलं. हातातली वाटी जमिनीवर आदळली. डोळे गरगरले. शरीर होतं नव्हतं तेवढं सगळं वजन घेऊन जागच्या जागी गोल फिरत जमिनीच्या दिशेने झेपावलं. हात हवेत चाचपडत राहिले. डोकं वेगाने फुटपाथ जवळ गेलं. एखादा फटाका फुटावा तसा फाट असा मोठा आवाज झाला. डोकं आपटलं. त्याने डोळे पांढरे केले. कोसळणाऱ्या पावसात ते कृश शरीर आचके देत फुटपाथवर तसंच पडून राहिलं. पुढे धावता धावता दोन चार माना क्षणभर मागे वळल्या, पण तेवढंच. मग पावसाची धार चुकवत छत्र्या लगबगीनं पुन्हा पळू लागल्या. मेहता उघड्या दरवाजाच्या बाहेर गाडीच्या सीटला टेकून किळसवाड्या नजरेने खाली पाहत होता. त्याचं डोकं फुटपाथवर होतं. एक हात तुंबलेल्या डबक्यात कोपरापर्यंत बुडाला होता. पाऊस त्याच्या अंगावर बदा बदा कोसळत होता. त्याला तसं गपगार पडलेलं पाहून मेहताच्या आत काहीतरी सुखात गेलं. समाधानाची करडी थंड लहर सरपटत वर चढत आली. हृदयावरून सळसळत मणक्यातून डोक्यापर्यंत पोचली. त्याच्या मोठ्या झालेल्या डोळ्यात तवंगासारखी पसरली. पाऊस वाजत होताच, वीजही कडाडली आणि त्या क्षणी मेहताला ती जाणीव झाली. पावसातल्या गारव्यात कोणीतरी जवळ येऊन मानेवर उष्ण उच्छ्वास सोडल्यासारखी. मेंगात एकवटून आलेलं ऊन अंगावर पडून त्वचा हळूहळू गरम झाल्यासारखी. सगळ्या कोलाहलातही चटकन ऐकू येईल अशा आवाजासारखी. मेहताला त्या जाणीवेचा अर्थ लागत नव्हता, मात्र ती त्याला अस्वस्थ करत होती. त्याची भिरभिरणारी नजर फुटपाथ, कोपऱ्यावरची चहाची टपरी, पलीकडचा सिग्नल, आजूबाजूने धावू लागलेल्या गाड्या, माणसं यावरून फिरत पुढे चालली होती. तेवढ्यात डोळ्याच्या टप्प्यात काहीतरी अडकल्यासारखं वाटलं म्हणून तो नजर खेचत मागे घेऊन आला. तो चहाच्या टपरीजवळ होता. ताडपत्रीखाली उकिडवा बसलेला. डोक्यावर पिवळ्या रंगाचा मळकट कपडा बांधलेला. त्यातून केसांच्या जटा बाहेर डोकावत होत्या. कपाळावर केशरी रंगाचा जाड जूड नाम ओढलेला. पांढऱ्या दाढीमिशा हनुवटीखाली लोंबत होत्या. गळ्यात प्लास्टिकच्या लालबुंद मण्यांची आणि छोट्या रुद्राक्षांची माळ होती. खांद्याला विटलेल्या दोरीने अडकवलेली आता फुटपाथवर लोळणारी एक जुनाट थैली होती.
त्याने चहाचा ग्लास दोन्ही हाताने नाकासमोर धरला होता. ग्लासच्या वरून त्याचे शांत डोळे मेहताला एक टक पाहत होते. तो तसा दूर होता. दोघांमध्ये पाण्याचा धूसर पडदा होता. तरी सुद्धा त्याचे सगळे बारकावे मेहताला दिसले. एखाद्या ब्लॅक अँड व्हाईट चित्रातल्या एकुलता एक रंगाचा फटकारा दिसावा तसा. मेहता काही सेकंद त्याच्याकडे पाहत राहिला. त्याच्या मनातली समाधानाची भावना सरपटत आत खोल दडून बसली. त्या जागी चिंतेचं छोटस रोपटं उगवू लागलं. उकिडवर बसल्या बसल्या त्याने एकदा त्या भिकाऱ्याकडे नजर वळवली आणि मग पुन्हा मेहताकडे. पण त्याच्या तेवढ्याशा कृतीनंही मेहता हादरून गेला. झपाट्यानं गाडीत बसला. नजर पुन्हा फुटपाथवर गेली. त्याच्या डोक्याखालून लाल रंगाचा ओघळ वाहत्या पाण्यात मिसळून दिसेनासा होत होता. त्या सरशी त्याला टपरीकडून त्याच्यावर खिळलेली नजर आठवली. त्याने गाडी सुरू करून झटपट स्टिअरिंग फिरवलं. निघता निघता टपरीकडे नजर टाकली. तो अजूनही मेहताकडेच पाहत होता. इतक्या दुरूनही पाण्याने धूसर झालेल्या काचेपलीकडचा मेहता त्याला जणू स्पष्ट दिसत होता. मेहता आणखीन अस्वस्थ झाला. त्यानं पायानं ॲक्सिलरेटर चिरडत गाडी पळवली. त्याचा चेहरा घामाने थबथबला होता. गाडीतला एसी टॉपवर होता, पण घामाच्या धारा थांबायचं नाव नात. त्याची अस्वस्थ बोटं स्टिअरिंगवर वाजत होती. गाडी वेगानं ऑफिसचा रस्ता कापत होती. त्याची नजर मात्र वारंवार मागे वळत राहिली, दोन बोचऱ्या डोळ्यांचा शोध घेत. बाटलीतली व्हिस्की ग्लासमध्ये पसरली. बर्फाचे खडे एकमेकांवर हलकेच आदळले. मेहता व्हिस्कीचा ग्लास घेऊन केबिनच्या खिडकीत येऊन उभा राहिला. आभाळात शिरलेल्या इमारतींच्या मधुरांमध्ये त्याची नजर हरवली. मुंबईच्या ट्रॅफिकमध्येही त्याने कधी नव्हे ती शंभरच्या स्पीडने गाडी पळवत ऑफिसमध्ये आणली होती. गाडी चालवताना आपल्याला पाठीमागून कोणतरी पाहतंय ही भावना त्याचा पिच्छा सोडत नव्हती. झाल्या गोष्टी त्याच्या डोळ्यासमोरून झरकन सरकत गेल्या. छाती अजूनही धडधडत होती. त्याची नजर दहा मजले खाली गेली. रस्त्यांच्या दोन्ही बाजूंनी छत्र्यांचे ठिपके लगबगीने पुढे सरकत होते. गाड्या, गर्दी, छत्र्या, पावसानं ओला झालेला रस्ता. त्याला ते दृश्य वळवळणाऱ्या अळ्यांसारखं वाटत राहिलं. पण त्या दृश्यात आणखी काहीतरी होतं. त्याला चटकन कळत नव्हतं, पण होतं. ती नजर.
खालच्या गर्दीतून कोणाचे तरी डोळे त्याच्यावर रोखलेले आहेत अशी विचित्र जाणीव त्याला होऊ लागली. त्याने झटकन घोट घेतला. व्हिस्की घसा जाळत खाली उतरत गेली. तो सोफ्यावर येऊन बसला. त्याने स्वतःचं बसकळ जड शरीर लेदरच्या सोफ्यामध्ये ऐस पैस लोटलं. व्हिस्कीचा आणखी एक घोट. छातीतली धडधड कमी झाली. त्याचं शरीर तो द्रवपदार्थ रुचवत राहिलं. व्हिस्कीचा पुढचा घोट घशातून खाली न जाता वर डोक्यात चढत गेला. कानशिलं गरम करत मेंदूवर चढला. तिथून खाली पाझरत फुटपाथवर पसरला. त्यावरच्या लाल रंगात व्हिस्की मिसळून गेली. गाडीचा दर्प नाहीसा झाला. सर्वत्र व्हिस्कीचा गंध भरून राहिला. दरवाजाला लावलेली चायनीज बेल किणकिणली. सुहानी पांडे आत आली. गोलसर चेहऱ्याची, पांढऱ्या शुभ्र कांतीची, हनुवटीजवळ काळा तीळ असलेली सुहानी. मेहताची नजर तिच्या चेहऱ्यावरून घसरून भरगच्च स्तनांच्या गोलाईवर खेळली. सुहानीला सोफ्यावर पहुडलेल्या मेहताच्या डोळ्यातली ओळखीची धुंदी दिसली. तिच्या लाल चुटूक ओठांच्या कोपऱ्यातून लडीवाळ स्मित पसरत गेलं. मेहताचे डोळे तिला एकटक पाहू लागले. तिनं इशारा ओळखून दरवाजा लॉक केला. तसा मेहतानं आणखी एक घोट घेतला. तो त्याच्या पोटातून पाझरत कमरेपर्यंत गेला. शरीर शहारत गेलं. सुहानी पायाखालच्या पांढऱ्या शुभ्र गालीच्यात सँडल रुतवत जवळ आली. तिचा पार्श्वभाग त्याला खेटून येऊन बसला. तिचा मंद सुगंध त्याच्या डोक्यातल्या तवंगात भिनला. तिनं त्याच्या हातातला ग्लास काढून घेतला. ग्लासमधील व्हिस्की हिणकळली. मेहताचं केस त्यातल्या बर्फासारखं हललं. ग्लास टिपायवर ठेवेपर्यंत त्याने तिच्या ड्रेसची चेन खाली सरकवली होती. तिची गोरी गुलाबी पाठ कमरेपर्यंत उघडी पडली. ब्राच्या पट्ट्या तिच्या गुलाबी मासात रुतल्या होत्या. मेहताने हुक सोडवलं. कोणीतरी येईल. ती त्याला आमंत्रण दिल्यासारखं मादक कुजबुजली. आत कुणीच येणार नव्हतं. मेहताचं ऑफिस शहाणं होतं. तिच्या त्याच्या बोलण्यानं मेहता चेकाळला. त्याने पाठमोऱ्या सुहानीला स्वतःच्या जवळ ओढली. आह! तिच्या चित्कारानं त्याला आणखी चेतवलं. मेहताचे दोन हात सराईतपणे पाठीवरून सरपटत तिच्या छातीवर पोचले. त्याने तिचे दोन्ही स्तन तळ हातात भरून घेतले. हलकेच कुस्करले. मऊसूत स्पर्श नुसता. डोक्यात नशा भिनत होती.
त्याची बोटं आणखी आत रुतली. बोटांना जिव्हा फुटल्या. तिच्या स्तनांवरून हपापल्यागत फिरू लागल्या. तरुण गुलाबी त्वचा, मऊ मऊ नुसती, पाण्याचा घट्ट फुगा दाबावा तशी, पातळसर, ओलसर, लिबलिबीत. हातात धरून एखादं पू भरलेलं गळू दाबावं तसं. मेहताची धुंदी खाडकन उतरली. अंगावरचे केस ताठ झाले. हात शिरशिरले. त्याने दोन्ही हातांनी तिला टिपॉयवर ढकललं. ग्लास कलंडला. एखादा फटाका फुटावा तसा फाट असा मोठा आवाज झाला. तिचं डोकं जोरानं फुटपाथवर आपटलं. पावसाच्या पाण्यातून रक्ताचा ओघळ वाहू लागला. मेहता मोठमोठ्या डोळ्यांनी कार्पेटवर पडलेल्या ग्लासकडे बघत होता. शेजारी अर्धनग्न सुहानी बावचळल्यासारखी स्वतःचे कपडे ठीक करत होती. त्याच्या घामेजलेल्या चेहऱ्यावर दिसत असलेली घृणा आणि भय यांचं मिश्रण तिच्या आकलनापलीकडचं होतं. सर. मेहतान तिला उत्तर दिलं नाही. ती गोंधळून गडबडीनं केबिन बाहेर आली. मेहताची नजर खाली कार्पेटवरच खिळलेली होती. ग्लासमधून बाहेर आलेला व्हिस्कीचा ओघळ गालिच्यावर पडला होता. पांढऱ्या रंगावर उठलेला तो लाल भडक डाग मेहताकडे नजर रोखून बघत होता. त्यानं मॉलच्या आवारात गाडी पार्क केली. मेन गेटमधून आत शिरताच थंडगार हवेनं त्याला वेढलं. उंच घुमटाखाली असंख्य माणसांची कुजबूज सुरू होती. मॉलच्या प्रत्येक मजल्यावर आलिशान शोरूम्स होते. माणसं हातात पिशव्या, बॅगा घेऊन कानाला मोबाईल लावून चालली होती. काही जोडपी एकमेकांना खेटून खिदळत पुढे जात होती. मेहता मॅगडीच्या काउंटरवर उभा होता. त्याच्या मागे फूड कोर्टमध्ये टेबल खुर्च्यांवर माणसं खाण्या बोलण्यात दंग होती. त्याने एक रिकामी टेबल खुर्ची हेरली. काउंटरवरच्या मुलीनं chicken burger, chicken nuggets, cold drink आणि फ्रेंच फ्राईजने भरलेला त्याच्या पुढे ठेवला. मेहता ट्रे उचलून वळला. तो खाली त्याच्या पायाजवळ बसला होता. मेहता जोरात दचकला. त्याच्यापासून दूर जाण्यासाठी त्याने गडबडीत पाऊल मागे घेतलं. तो अडखळला. मागच्या मागे जमिनीवर पडला. धडपडीत त्याच्या हातातला ट्रे हवेत उडाला. कोल्ड्रिंकसह सगळं काही त्याच्या अंगावर येऊन सांडलं. पण त्याचं त्याकडे लक्ष नव्हतं. त्याचे डोळे समोर उकिडव्या बसलेल्या त्याच्यावर खिळले होते.
त्याचा चेहरा पिवळ्या रंगाच्या लहान लहान ठिपक्यांनी भरलेला होता. डोक्यावर बारीक वेण्यांसारख्या जटा होत्या. त्याचं काठीसारखं बारीक शरीर काळ्या रंगाच्या जाडसर कांबळ्यात लपेटलेलं होतं. डोळे खोल गेलेले, त्यात लालसर झाक होती. तो हनुवटी छातीला लावून भुवया उंच करून जमिनीवर पडलेल्या मेहताकडे पाहत होता. मग तो हळूहळू उभा राहिला. त्याचे हातपाय जाणवतील एवढे लांब सडक होते. तो मेहतापेक्षा दोन फूट उंच होता. त्याने पाऊल पुढे टाकलं. मेहता जमिनीवर बसल्या बसल्या मागे सरकू लागला. त्याच्या हातापायांना घाम सुटला होता. त्याने जमिनीवर हात ठेवून पुन्हा जोर दिला, पण शरीर मागं सरकलंच नाही. त्याचा हात जागच्या जागी फिरत राहिला. आणि मग मेहताला ते दिसलं. त्याच्या जटा हलत होत्या. खोल अंधाऱ्या विहिरीत असंख्य सापांनी वळवळ करावी तशा त्या जागच्या जागी वळवळ करत होत्या. मग त्या मोठ्या होऊ लागल्या. त्याच्या अंगा खांद्यावरून खाली येत जमिनीवर पसरल्या. सरपटत त्याच्या दिशेने चालू लागल्या. त्यांची टोकं त्याच्या पायाजवळ आली. सापाने उंदरावर झडप घालावी तशा झपाट्याने त्यांनी दोन्ही पायांना विळखा घातला. मऊ लिबलिबीत स्पर्श. दुसऱ्या क्षणी पायाला जोराचा झटका बसला. तो फरफटत ओढला गेला. त्याच्या पायाजवळ येऊन थांबला. त्याचा उग्र चेहरा त्याला जवळून दिसला आणि तो ओरडला, ए ए ए. पण त्याला स्वतःचा आवाज फारच मोठ्याने आल्यासारखा वाटला. मग त्याला त्याचं कारण कळलं. त्याच्या आजूबाजूचे सगळे आवाज थांबले होते. मॉलमध्ये भयान शांतता होती. एवढा वेळ सुरू असलेलं शेकडो लोकांचं बोलणं, गेमिंग झोन मधून येणारे आवाज, खाण्याचे, गाण्यांचे, पिशव्यांचे, लहान मुलांचे, सगळेच्या सगळे आवाज थांबले होते. त्याची नजर आजूबाजूला फिरली. सगळी माणसं, लहान मुलं, काउंटरवरच्या देखण्या मुली, सगळे जागच्या जागी स्तब्ध उभे होते. आणि त्या साऱ्यांच्या असंख्य नजरा, ती अगणित बुबुळं त्याच्यावर रोखलेली होती. मेहताचा श्वास अडकला. त्याने समोर उभ्या असलेल्या उंच आकृतीकडे पाहिलं. ती कमरेत खाली वाकली. मेहताच्या तोंडाजवळ आली. पिवळ्या ठिपक्यांमधून दात विचकले गेले. त्याच्या काटकुळ्या हातांच्या काळ्या लांब सडक बोटांनी त्याचं मनगट धरलं. त्याच्या हाताला चटका बसला. तो जीवाच्या आकांताने ओरडला. अंगावरचं पांघरूण बाजूला फेकत उठून बसला. छातीतली धडधड त्याला कानात ऐकू येत होती.
ती घाबऱ्या आवाजात त्याच्या अंगावरून हात फिरवत त्याला काय झालं म्हणून विचारत राहिली, पण तिचा आवाज त्याला ऐकू गेलाच नाही. त्याच्या नजरेला मनगटावर उमटलेला तो लालसर चट्टा दिसत राहिला. येथे भाग एक समाप्त होत आहे. धन्यवाद.